राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या अनुषंगानं तयार करण्यात आलेल्या प्राध्यापक डॉक्टर दीपक ननवरे यांच्या तीन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा येत्या शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयातील लोकमान्य टिळक सभागृह, सोलापूर इथं आयोजित करण्यात आला आहे. या पुस्तकांमध्ये Outcome Based Education Made Simple, Excellence in Higher Education आणि फीडबॅक आणि Institutional Growth in Higher Education यांचा समावेश आहे. या प्रकाशन समारंभाचं उद्घाटन माननीय डॉक्टर नितीन करमळकर, अध्यक्ष, ई एन पी दोन हजार वीस सुकाणू समिती, महाराष्ट्र शासन आणि कुलगुरू, पुणे विद्यापीठ यांच्या शुभहस्ते होणार असून अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, सोलापूर विद्यापीठ हे उपस्थित राहणार आहेत. आणि यावेळी माननीय प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलगुरू, सोलापूर विद्यापीठ आणि प्राध्यापक डॉक्टर व्ही पी उबाळे, प्रशासक आणि माजी प्राचार्य, दयानंद शिक्षण संस्था, सोलापूर हे मान्यवर विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्राध्यापक डॉक्टर दीपक ननवरे यांनी सर्व मान्यवर, सहकारी, विद्यार्थी आणि नागरिकांना या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आवाहन केलं आहे.